मंडळी, Aamcha kokan या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सदाबाने यांचं काल विवाह सोहळा झाला, मस्त आनंदात आणि वराड्यांच्या जल्लोषात अगदी पार पडला. आणि आज श्री सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे आणि आता आम्ही सदाबाने यांच्या घरी चाललो आहे. श्री सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे.
तीर्थप्राशन करून प्रसाद भक्षण करावा. रात्रभर भजन कीर्तन गायन करावे आणि सर्व वेळ भगवंताच्या नामस्मरणामध्ये घालवावा. अशा प्रकारे एकनिष्ठेने भक्तिभावाने ही सत्यनारायण प्रभूंची पूजा केली असता मनुष्य सारे सुख भोग शेवटी वैकुंठाचे संशय नाही. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे श्रीमत् सत्यनारायण व्रतकथयां प्रथमो अन्यतम प्रवक्ष्यामि. कृतेन पुराद्विच कश्चित् काशीपुरे रम्ये या सिद्धिप्रोत्निद्रा तुष्टिम्यां व्याकुलो भूत्वा नित्यं मुद्रां भूत्यां पुरे. द्वितीयोऽध्याय एक फुल ठेव. द्वितीयोऽध्याय हरे नमो हरे नमो हरे नमः. तिसऱ्या अध्यायामध्ये एका कुलकामुख नावाचा वरती घालायचा मधल्या बोटाने अंगाला लावून वरती घालायचा. हा, येस. नारायणाय नमः, माधवाय नमः. कमळात सोडून द्या. गोविंदाय नमः. खाली सोडून द्या. गोविंदाय नमः. डोळ्याला लावून द्या. नेत्र डोळ्यात पाणी लावून नेत्र स्पर्श विष्णू सकल विष्णू मंदिर पूजा झाला. शुभ. झाला.
मंगलमूर्ती श्री मंगल नारायण देवा ती ओवाळो आरती ओ वाळू श्रीपती भक्ती भावा भक्ती भावा जय जय दीनदयाळा सत्यनारायण कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तके बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दळाळा श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा. जय देव जय देव अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्म स्मरणा सेवा आरे पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवन भुवनी पादा तुझा ऐसे हे आलिंगन आनंद पूजन भावे वाळ मने माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. श्री सत्यनारायण महाराज की, मंगलमूर्ती श्री पावनादेवी माते की. घ्या तुम्ही, घ्या घ्या घ्या.
लवकर हा, पटापट. ते का इलो का.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र. ते ज्ञान राजा ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र. नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. नमस्कार माझा श्री गुरु.
नमस्कार माझा माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गणपती गजानन सत्यनारायण पवनादेवी हरी हर हर. ठेवनिया कनक देवरी ठेवनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी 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 सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर. नारायण हरे नारायण हरे सत्यनारायण हरे सत्यनारायण हरे सत्यनारायण हरे.
नारायण हरे नारायण हरे नारायण हरे नारायण हरे. महिला दोन बाजूनी, चार बाजूला चार केळी महिला दोन बाजूनी, चार बाजूला चार केळी समय लावल्या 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 दोन बाजूनी. आंब्याची पाने तांब्यावरती नारळ ठेविला गटावरी, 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 आंब्याची पाने तांब्यावरती नारळ ठेविला गटावरी. वैकुंठ पंढरी हिवरेच्या तीरी, प्रत्यक्ष उभा उभा, प्रत्यक्ष उभा उभा ते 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 श्रीहरी. प्रत्यक्ष उभा उभा ते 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 श्रीहरी. प्रत्यक्ष उभा उभा ते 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 श्रीहरी. वैकुंठ पंढरी हिवरे वैकुंठ पंढरी हिवरे
प्रत्यक्ष उभा उभा
वैकुंठ पंढरी निवये चारिरी, वैकुंठ पंढरी निवये चारिरी. रूप हे सावळे गोडते गोजिरे, रूप हे सावळे गोडते गोजिरे. रूप हे सावळे गोडते गोजिरे, रूप हे सावळे गोडते गोजिरे. पाहता दया धरिणा पुरे, पाहता दया धरिणा पुरे. पापाचे नामा घेता विठोबाचे, नामा घेता विठोबाचे, नामा घेता विठोबाचे. पापाचे नामा घेता विठोबाचे, नामा घेता विठोबाचे, नामा घेता विठोबाचे.
वाजवले कानोबा मुरली तुझ्या मुरलीने तुझा उद्धार, तुझ्या मुरलीने तुझा उद्धार, तुझ्या मुरलीने तुझा उद्धार. नको वाजवले कानोबा मुरली, नको वाजवले कानोबा मुरली, तुझ्या करी करीत होते निकामधंदा, करी करीत होते निकामधंदा, करी करीत होते निकामधंदा, करी करीत होते निकामधंदा. तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे. तुझ्या मुरलीने तुझा उद्धार, तुझ्या मुरलीने तुझा उद्धार, तुझ्या मुरलीने तुझा उद्धार.
सांभाळ पुया भक्तजना. सांभाळ पुया भक्तजना, सांभाळ पुया भक्तजना. सांभाळ पुया भक्तजना, सांभाळ पुया भक्तजना. नारायणा रे नारायणा, सांभाळ पुया भक्तजना. पुंडलिक वरदा.
त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या पूजा कराव प्रकृती स्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पण. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा घडावा.
आठविता महापुण्य राशी नमस्कार ज्ञाने.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांचा भला कर, रक्षण कर आणि तुझ्या गोडला मुख
श्री सत्यनारायण महाराज की मंगल मूर्ती श्री पावनादेवी माते की. तरी अशा प्रकारे सदानंद बाणे यांच्याजवळ श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.